बघा, दसादशे दहा दराने सहा हजार रुपयाचे दोन वर्ष चार महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सहा हजार मुद्दल इथं मांडा. व्याजाचा दर दसादशे दहा म्हणजे शंभर रुपयाचे एका वर्षात एकशे दहा. हे पहिल्या वर्षाची व्याज आकारणी गुणीला दुसऱ्या वर्षाची व्याज आकारणी. आता याला गुणीला चार महिन्याची व्याज आकारणी करायची कशी हा प्रश्न तुमच्या मनात. चार भागीला वर्षभरातील महिने आणि गुणीला प्रश्नामध्ये दर्शवलेला हा व्याजदर दहा. इथं चार एक चार, चार त्रि बारा, एक छेद तीन गुणीला दहा अर्थात दहा भागीला तीन, तीन पॉईंट तेहतीस टक्के हा स्पेशल चार महिन्यासाठीचा व्याजदर. अशा पद्धतीचे गणित आले असता ही काही प्रोसेस लक्षात ठेवा. याचा अर्थ चार महिन्यामध्ये शंभर रुपयाचे मिळणार एकशे तीन पॉईंट तेहतीस भागीला शंभर. हे दुसरं वर्ष व्याज आकारणी आणि हे चार महिन्याचे व्याज आकारणी. लक्ष द्या. आता इथे या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, या शून्यासाठी हा शून्य घालवा, या शून्यासाठी हा आणि या शून्यासाठी लेकरांनो हा शून्य घालवा. लक्ष द्या. आता उरते काय? सहा गुणीला अकरा गुणीला परत अकरा गुणीला एकशे तीन पॉईंट तेहतीस. लक्ष द्या. भागिले काय उरलं हो? दहा. हा सर्व गुणाकार अंशातला लेकरांनो सातशे पन्नास एकशे पंच्याहत्तर इथं पॉईंट अठ्ठावन्न असा येतो, याला भागीला परत दहा. आता हा भाग द्यायचा म्हणजे सात हजार पाचशे एक. आता पॉईंट इथं येणार सातशे अठ्ठावन्न, ही होणार रास. हे एवढ्या पटपट तुम्ही करा लागले कसं काय सर? दिवसभरामध्ये बरेच लेकर प्रश्न विचारतात, त्या अनुषंगानं प्रस्तुत प्रश्नाचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. लेकरांनो लक्ष द्या. आपल्याला इथं चक्रवाढ व्याज विचारलं, ही झाली रास. आता याच्यामधून सहा हजार ही मुद्दल वजा करू. इथं स्थळ सारखं करण्यासाठी दशांश चिन्ह शून्य तुम्ही घेऊ शकता. ही आहे मुद्दल, ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय तर इथं आठ, हे पाच, हे सात, दशांश चिन्ह एक शून्य पाच आणि इथे एक, पंधराशे एक पॉईंट सातशे अठ्ठावन्न रुपये हे होईल दोन वर्ष चार महिन्याचं चक्रवाढ व्याज. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.